नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज चोवीस ऑगस्ट शनिवार संध्याकाळच्या सव्वा सहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शको, आज संध्याकाळची विशेष अपडेट द्यायचं कारण म्हणजे उजनी धरणामध्ये दौंडकडून येणारा विसर्ग, त्याचबरोबर नीरा व भाटघर धरणामधून येणाऱ्या विसर्गामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. वीर धरणामधून नीरा नदीमध्ये आज सकाळी सव्वा अकरा वाजल्यापासून तेहतीस हजार सातशे एकोणसाठ क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. नीरा नदीच्या कालव्यामध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे वीर धरण हे आज सकाळी शंभर टक्के भरलं. त्यामुळे वीर धरणातील असलेल्या पुराच्या पाण्याच्या परिस्थितीचं नियंत्रण करण्यासाठी वीर धरणामधून नीरा नदीमध्ये तेहतीस हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला असून या विसर्गामध्ये मध्ये पडत असलेल्या पावसाच्या प्रमाणानुसार कमी जास्त वाढ होण्याची शक्यताही धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे खडकवासला धरणामधून आज दुपारी तीन वाजल्यापासून जो काय आठ हजार सातशे चौतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये होत होता, त्यामध्ये जवळपास चार हजार क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून आज दुपारी तीन वाजल्यापासून बारा हजार नऊशे अठ्ठावन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग हा खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये होतोय. हेच पाणी पुढे येऊन भीमा नदीला मिळत असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये यामुळे मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यताही धरण प्रशासनाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर उजनी धरण प्रशासनानेही जाहीर केलेल्या निर्देशानुसार आज दुपारी तीन वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली असून दुपारी तीन वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत. त्याचबरोबर या सव्वा सहा वाजताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण एकशे वीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी एवढा पाणीसाठा झालेला असून त्यापैकी छप्पन पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्तच पाणीसाठा आहे. त्याचबरोबर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट शून्य चार टक्के एवढी झालेली आहे. सव्वा सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये सहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकचा विसर्ग होत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर बोगद्यामध्येही दोनशे क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून करण्यात येत आहे. तर मुख्य कॅनलमधील विसर्गात थोडीशी घट करण्यात आलेली असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. या अशा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा एकतीस हजार सहाशे क्युसेक एवढा झालेला आहे. उजनी धरणामधून होत असलेला तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग, त्याचबरोबर वीर धरणामधूनही तेहतीस हजार क्युसेकपेक्षा जात हो जास्त होत असलेला पाण्याचा विसर्ग असा मिळून जवळपास त्रेसष्ट हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत आहे. विसर्गामुळे भीमा नदीच्या पाण्याच्या पातळीत अचानक मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या दर्शक हो, उजनी धरणाच्या यासारख्याच वेळच्या वेळी महत्त्वाच्या अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.